नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील आपल्या तमाम शेतकरी बांधवांना आज महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व महाराष्ट्रातील माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. काय चालू आहे मित्रांनो? भरपूर दिवसातून आज लाईव्हला वेळ भेटला, वेळच भेटत नव्हता मित्रांनो. प्रदीप चावरे पाटील हाय. सगळे मित्र ॲड व्हावता मित्रांनो, मग तुम्हाला उद्या घोडेगाव मार्केटमध्ये उपलब्ध असलेला माल दाखवतो. अक्षय मेडगे पाटील, नाही दादा जेवण नाही झालं अजून, तुमचं झालं का दादा? तुमचा मोबाईल नंबर सांगा. माझा मोबाईल नंबर 9604914182. ठीक आहे दादा, आत्ताच लावू नका, लाईव्ह चालू आहे. तर बघा मित्रांनो, हो गाभण पण कारवडे दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. असे एकदम सुंदर टॉप क्वालिटीच्या एकूण 14 ते 15 कारवडे मित्रांनो उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर कारवडे पहा, एकदम सुपर क्वालिटीमधले पीस उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील मित्रांनो. सर उठ, चल चल. बघू शकता मित्रांनो, एकदम सुपर क्वालिटीमधले आदत कारवडी आहेत. याच्यात काही लागवडीच्या मापच्या आहेत व काही लगेच सेटवर असलेल्या पिशव्या चेक करून म्हणजेच लागवडीच्या मापच्या आहेत व काही गाभण तपासून पण आहेत. तपासून कारवडी पण दाखवतो मित्रांनो तुम्हाला. व्यायला झालेले कालवड मिळेल का तुमच्याकडे? नाही दादा, व्यायला झालेले नसते. तर बघा मित्रांनो, हे पीस जवळपास 3.5 ते 4 महिन्याची तपासून आहे, 3.5 महिन्याची. बघू शकता, टॉपची वस्तू आहे. तसेच ही कारवड पण 3.5 महिन्याची तपासून, 3.5 ते 4. तसेच ही कारवड पण 4 महिन्याची तपासून आहे. सर तो जोडाचे मित्रांनो, एकदम सुंदर क्वालिटीमधल्या कारवडी आहेत. हे पण गाभण आहे, हे व्हाईट दिसते, हे पण गाभण आहे. अशा एकदम प्युअर याच्या टॉप क्वालिटीच्या उद्या 4 कारवडी आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये तपासून आहेत गाभण्या. ह्या गाभण कारवडी मित्रांनो उद्याच्याला 4. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी उद्या आपल्या दावणीवर या आणि डायरेक्टली खरेदी करा. हवंय अशा एकदम सुपर क्वालिटीमधल्या वस्तू आहे मित्रांनो. सर लाईव्ह बघा मित्रांनो, पीस पहा, एकदम सुंदर नंबर 1 क्वालिटीचे पीस आहेत. जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी उद्या प्रत्यक्षात या आणि एकदम सुंदर आहे, एकच नंबर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करा. त्या सगळ्या गाभण आहेत मित्रांनो, ज्या मधल्या 4 दिसतात ना या गाभण्या आहेत. हे 4 कारवडी गाभण आहेत मित्रांनो. सर कारवडी खाली पण बघू शकता, कारवडी तोंडात वगैरे बघू शकता. क्वालिटी पहा, एकदम सुपर टॉप ब्रीडच्या या वस्तू आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी उद्या या आणि खरेदी करा. उद्या घोडेगाव मार्केटमध्ये या मित्रांनो, म्हणजे उद्या घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या दावणीवरती हे पीस तुम्हाला पाहायला भेटतील आणि प्रत्यक्षात येऊन कारवडी या खरेदी करू शकता. पीस एकदम सुपर आहेत मित्रांनो. अशा आदत व दोन दात कारवड्या आहेत मित्रांनो. जवळपास 4 गाभण कारवड्या आहेत, 3, 3.5, 4 महिन्यापर्यंतच्या गाभण आहेत. अशा वस्तू आहेत मित्रांनो. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदीसाठी यायचं असेल उद्या घोडेगाव मार्केटमध्ये, जे कोणी इच्छुक असेल कारवडी खरेदीसाठी त्यांनी डायरेक्टली आपल्या दावणीवर या आणि एकदम सुंदर क्वालिटीच्या या कारवडी खरेदी करा. आणि तसेच आपल्या शेतकरी मित्रांना एक गोष्ट सांगू इच्छितो, उद्या तुम्ही गेटवर आले तर गेटवर भरपूर लोक आमच्याबद्दल चुकीची माहिती देते. जे लोक आमच्याबद्दल चुकीची माहिती देतात ना मित्रांनो, ते लोक समजा एकदम असे म्हणजे जळू प्रवृत्तीचे आणि जळू प्रवृत्तीचे पण आणि ज्या लोकांना आपल्या काही गोष्टी देखवत नाही किंवा सहन होत नाही असेच लोक मित्रांनो तिथं गेटवर बसून येणार. जे आपले शेतकरी मित्र आमच्याकडे येतील ते शेतकरी मित्रांना आमच्याबद्दल चुकीची माहिती देतात. तर मित्रांनो, असल्या कोणत्याच लोकाला जवळ करू नका आणि त्यांना जवळ पण येऊन देऊ नका. डायरेक्टली तुम्हाला कारवडी खरेदी करायच्या असतील तर डायरेक्टली तुम्ही आम्हाला संपर्क करा आणि डायरेक्ट आपल्या दावणीवर या. म्हणजे घोडेगाव मार्केटमध्ये डॉक्टर माऊली शिंदे तसेच डॉक्टर संभाजी सोनवणे असे दोन गर्भ तपासणी केंद्र आहेत. त्या गर्भ तपासणी केंद्रापाशी आपली दावण आहे मित्रांनो. कुठल्याही प्रकारच्या तिसऱ्या माणसाला तुम्ही विचारू नका आणि कुठल्याही प्रकारचा तिसरा माणूस तुम्ही आणू नका. डायरेक्ट कारवडी घ्यायच्यात. तुम्ही त्या डॉक्टरांना जरी विचारलं इथं अनिल वैरागरचे दावण कोणते आहे ते लगेच तुम्हाला सांगतील, किंवा तुम्ही मार्केटमध्ये आले तर डायरेक्ट मित्रांनो फोन करा. म्हणजे काय होईल, कुठल्याही प्रकारचा तुम्हाला माणूस येणार नाही तुमच्याबरोबर. आणि मग त्या कारवडी आम्हाला तुम्हाला 10-5 हजार रुपयांनी स्वस्त देता येतील, दुसरं काय नाही. काय होतं मित्रांनो, लांबून शेतकरी जवळपास 8-8 काही लोक जवळपास महिना महिना 15-15 दिवसापासून वेटिंगला आहेत गाभण कारवडीसाठी, लागवडीच्या कारवडींसाठी. काही लोक आम्हाला बोलतात, भाऊ आम्हाला कारवडी आले का व्हिडिओ टाका. पण अशा धावपळीच्या अशी वेळ भेटत नाही मित्रांनो. रोज धावपळ करावं लागते, माल पण खरेदी करावा लागतो खेड्यापाड्यावर जाऊन. मग काय होतं, आपल्या शेतकरी मित्रांना आहे ना कारवडीचे व्हिडिओ टाकायला वेळ भेटत नाही. मग आम्ही डायरेक्टली काय सांगतो का दादा तुम्ही डायरेक्ट घोडेगाव मार्केटमध्ये या, कारवडी खरेदी करायच्या ना तुम्हाला घोडेगाव मार्केटमध्ये या. ते शेतकरी मित्र आपल्या नावावरती इथं येतात आणि काय आमच्या गावातले भलतेच लोक त्यांना जाऊन भेटतात. मग काय त्यांना आमच्याबद्दल चुकीची माहिती देतात आणि ते लोक त्यांच्याबरोबर चिटकतात. मग ह्या अशाने काय होतं, शेतकऱ्यांना पण चुकीचा माल जातो आणि ते शेतकरी मित्र पण आमच्यापर्यंत येत नाही. त्याच्यामुळं हे सावधगिरीची हे गोष्ट आहे ना, म्हणजे याच्यातून तुम्ही सावध राहा. आणि ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्यांनी डायरेक्टली आमच्याकडे या. म्हणजे ज्यांना कोणाला खास आमचा माल खरेदी कारवडीच खरेदी करायची असतील त्यांनीच आमच्याकडे या. आमच्याकडे दुसऱ्या प्रकारचा कुठलाही माल भेटत नाही, फक्त कारवडी भेटतात मित्रांनो. आणि ज्यांना कारवडी खरेदी करायची असतील त्यांनी फक्त आमच्याकडे या. म्हणजे तुम्हाला दुसरं काही म्हशी घ्या, गाई घ्या, बैल घ्या, शेळ्या घ्या, गाई घ्या, काय तुम्हाला बकऱ्या घ्यायच्या ते घ्यायचं, ते बिंदास त्या लोकांच्या हस्ते घ्या. पण कारवडी घ्यायच्या असतील तर डायरेक्टली आमच्याकडे. त्याच्यामुळं हे काय होतं, कोणी तिसरा माणूस असल्यावर आहे ना आम्हाला पण कारवडी हिशोबात देता येत नाही मित्रांनो. आणि इथं भरपूर आमच्या नावाची आहे ना गेटवर आल्याच्या नंतर तुम्ही एखाद्याला जर विचारलं ना इथं अनिल वैरागरचे दावण कोणते आहे, तर काही लोक आहे ना चुकीच्या पद्धतीत माहिती देतात आणि आपल्या शेतकरी मित्रांची आहे ना थोडीशी मनस्थिती आहे ना हे करतात. म्हणजे थोडक्यात आपल्या शेतकरी मित्रांचं लक्ष आहे ना चलबिचल करतात. ज्यांना कोणाला कारवडी घ्यायच्यात ना त्यांना चुकीची माहिती देतात. तर काय नाही मित्रांनो, आज हीच गोष्ट सांगण्यासाठी आहे ना आज लाईव्हला आलो होतो. कारवडी पण एकदम भारी आहेत. कारवडी खास कारवडी कोणाला घ्यायच्या असतील तर त्याने डायरेक्टली या. आपले इंस्टावरले फॉलोअर्स आल्याच्या नंतर आम्ही 10-5 हजार रुपयांनी स्वस्त कारवडीचा जोडा देतो मित्रांनो. पण घेताना ज्यांना कोणाला घ्यायच्यात त्यांनी डायरेक्ट या, कोणाला तिसऱ्या माणसाला आणू नका. असे एकदम सुंदर क्वालिटीचे कारवडे असतात मित्रांनो आमच्याकडे. तुम्हाला घोडेगाव मार्केटमध्ये पण भेटतील, लोणी मार्केटमध्ये पण भेटतील आणि दर गुरुवारी आपल्या गोठ्यामध्ये सुद्धा एकदम सुपर क्वालिटीच्या कारवडी तुम्हाला भेटून जातील. त्याच्यामुळं मित्रांनो कारवडी ज्यांना कोणाला एकदम टॉपच्या वस्तू खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या गोठ्यावर या किंवा घोडेगाव मार्केटमध्ये आपल्या दावणीवर या. एकदम टॉपच्या वस्तू तुम्हाला भेटून जातील, एकदम खात्रीशीर कारवडी भेटून जातील. कारवडी ह्या अशा आहेत मित्रांनो. कारवडी दाखवा ना तर बघा, एकदम मस्त कारवडी, एकदम टॉप क्वालिटीचे आहेत. लांब बेंब आहेत, लांब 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 लचक उच्च पुरा सगळ्या गोष्टीमध्ये एकच नंबर कारवडे आहेत. ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी बिनधास्त या आणि या टॉपच्या वस्तू खरेदी करा.
तर माल तर सगळ्यांना दाखवलेलाच आहे. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्यांच्यापर्यंत हा लाईव्हचा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा. हा व्हिडिओ मी अपलोड करीत आहे इंस्टाग्रामवर. आणि अशा सुंदर अशा नंबर 1 क्वालिटीच्या कारवडी प्युअर HF top ब्रेडच्या ABS Denmark, Jupiter, WWS अशा सगळ्या क्वालिटीमधल्या कारवडी मित्रांनो तुम्हाला आपल्याकडे मिळून जातील. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायच्या असतील त्यांनी आम्हाला ह्या नंबरवरती संपर्क करा. माझा नंबर 9604914182. दुसरा मोबाईल नंबर आमच्या आकाश शेठ वैरागर 9075584565. आकाश शेठ वैरागरचा मोबाईल नंबर 9075584565. तिसरा मोबाईल नंबर आमचे प्रशांत शेठ वैरागर 8856882301, 8856882301. चौथा नंबर आमचे दत्तराज पाटे पाटील 8698101936, 8698101936 पाटे पाटील. आणि अजून एक गायकवाड मामा, तर गायकवाड मामाचा नंबर 832975 असा काहीतरी नंबर आहे मित्रांनो. तर असं तुम्ही ह्या दिलेल्या पाचही नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती संपर्क करून खरेदीला अवश्य येऊ शकता. तुम्हाला काही माहिती पाहिजे असली, गोठ्यावर कारवडी किती आहे, शिल्लक काय आहेत, कारवडींचे व्हिडिओ लागत असले तर या 5 नंबरपैकी कुठल्याही नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला कारवडींचे व्हिडिओ, फोटो आणि कारवडीबद्दलची माहिती तुम्हाला भेटून जाईल. आणि एकदम गॅरंटेड वस्तू तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर डायरेक्ट आपल्या गोठ्यामध्ये या किंवा मार्केटमध्ये जरी आले मित्रांनो तरी डायरेक्ट आमच्याकडे या, म्हणजे आम्हाला 10-5 हजार रुपयांनी स्वस्त तुम्हाला वस्तू देता येतील. लोक विनाकारण चुकीची माहिती देतात मित्रांनो, चुकीच्या पद्धतीत सांगतात आणि ते चिटाकतात. त्याच्यापेक्षा कुठल्याही प्रकारे कोणालाच मध्यस्थी करू नका. डायरेक्टली आमच्यापर्यंत या, म्हणजे आम्हाला कारवडी देता येतील. हे फक्त आपल्या कारवडी ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांना सांगतो. होय निकुंबर शेखर, क्या चल रहा है पाटील? सोहेल कुरैशी, काय नाही भाई, निवांत. आहे का ओळख दादा? It's Tejas Sadav Patil. Tejas दादा ओळख आहे ना. वेले गायशेठ, अच्छा दत्ता काटे आहे का ओळख? अच्छा अच्छा. हळुंदे अमृता टॉप.
अशा वस्तू भेटून जातील. तर मित्रांनो, इथं आहे ना लय अवघड काम आहे. आता काही गोष्टी सोशल मीडियावर सांगायसारख्या नाहीत. ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायला उद्याच्याला यायचं आहे त्यांनी बिनधास्त आपल्याला कॉल करा, कॉलवर बोलू मित्रांनो. वारुळे पटेल काव फार्म. ओके पटेल, कितने कारोडा ला घोडेगाव मार्केट में? उद्याच्याला 15 कारवडे आहेत सोहेल भाई, 15 कारवडी आहेत, एकदम टॉपच्या वस्तू आहेत. जे आपले शेतकरी मित्र सकाळ सकाळ लवकर येतील त्यांना हिशोबात देऊ. लागू राहणारी अंदाजे किंमत. लागवडीच्या कारवडी दादा जातात 25,000पासून 35,000पर्यंत. एकदम टॉपच्या वस्तू, एकदम ब्रेडच्या. अच्छा, आणि गाभण कारवडी जातात 40-45 ह्या रेंजमध्ये जातात, 40-45. भारी या कारवडी असल्या तर 50-55, असा माल बघून कारवडींच्या किमती असतात दादा. तर वस्तू भारीच येत. उद्या ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी खरेदीसाठी यायचं असेल त्यांनी अवश्य या आणि या टॉपच्या वस्तू खरेदी करा. आणि ज्यांना कोणाला उद्या खरोखर यायचं असेल त्यांनी मला कॉल करा, तुम्हाला कॉलवर सगळी माहिती देण्यात येईल. चला, धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम, जय लहूजी. धन्यवाद.